नमस्कार. वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा मित्रांनो, कालच झालेल्या भव्य दिवस मोर्या केसरी मैदान पाहताना दिसला होता आपल्याला. एक नवीन चेहरा होता सर्जासोबत आणि स सर्जा सेमीला काय कारणास्तव हार झाली. असणे खेळामधले हारजीत होतच असते, पण सर्जा पुन्हा एकदा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, उद्या म्हणजे सव्वीस ऑगस्टला भव्य दिवस चोराडे फाटीवर ओपनचं मैदान पार पडते, दोस्ती केसरी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतं आहे. या मैदानात क्वार्टर फायनल देखील होणार आहे. क्वार्टर फायनलला सात हजार सातशे सत्याहत्तर असं पहिलं बक्षीस असणार आहे. मेगा फायनल देखील होणार आहे. मेगा फायनल पाच हजार चोपन्नपासून बक्षीस असतील. या मैदानात सर्जाचा पायरा कोण असेल? तर सर्जासोबत आपल्याला कारोंड एक्सप्रेस चिक्या पाहताना दिसू शकतो किंवा एक नवीन चेहरा देखील पाहताना दिसू शकतो. बघूया. सर्जाला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालून भेटू पण नाही एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.